नमस्कार, स्टार न्यूज टुडेमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आत्ता आलो आहोत बदलापूरमध्ये. बदलापूरच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून निवडणुकीच्या रणधुमाळीला देखील सुरुवात झाली आहे. शिवसेना असा हा एकमेव पक्ष आहे की त्याने आज सर्व प्रभागामध्ये आपले अधिकृत उमेदवार जाहीर केले आहेत. प्रभाग क्रमांक तेवीसमधून अरुण तुकाराम सुरवळ यांना शिवसेनेची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आपण आज त्यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांच्या प्रभागाची परिस्थिती काय आहे, एकूण काय समस्या आहेत. नमस्कार अरुण सुरवळ साहेब.
नमस्कार.
बरं, काय सांगाल, आज तुमची राजकीय वाटचाल कशा पद्धतीने राहिली?
राजकीय वाटचाल माझी सांगायचं झालं तर सुरवळ कुटुंबियातून ज्यावेळेस नगरपालिका स्थापन झाली तेव्हापासूनच आमचे मोठे बंधुराज दिलीपजी सुरवळ या नगरपालिकेमध्ये या ठिकाणी या विभागाचं प्रतिनिधित्व करतायत. मला वाटतं त्यावेळेस ते अपक्ष म्हणून निवडून आले. ते जवळजवळ दोन वेळा अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत.
हं.
त्यानंतर आमच्या वहिनीसुद्धा या ठिकाणी नगरसेवका म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
हं.
आणि त्यानंतर आरक्षण पडल्यामुळे म्हणजे ओबीसी आरक्षणामुळे आम्ही या ठिकाणी उभे राहू शकलो नसल्यामुळे, संधी न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी तो कालखंड, तो पिरियड जो टाईम आहे तो आमच्या हातात नव्हता.
हं.
त्यानंतर पुन्हा परिस्थिती अशी निर्माण झाली की दोन हजार पंधराला ज्यावेळेस निवडणुकांचं वातावरण निर्माण झालं त्यावेळेस पुन्हा लोकांना त्या ठिकाणी एक हे झालं, रिअलाईज झालं की <clears throat> त्यावेळेस त्यांनी जो लोकप्रतिनिधी निवडून दिला होता त्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची कामं झाली नाहीत.
हं. हं.
लोकांचे प्रचंड हाल झाले, पाण्यासाठी असेल का आरोग्यासाठी असेल आणि इतर किमान नागरिक सुविधांसाठी प्रचंड त्रास लोकांना त्या ठिकाणी सहन करावा लागला. आणि पुन्हा लोकांचा कल या ठिकाणी निवडणुकीला जो वातावरण चालू झाल्यानंतर पुन्हा सुरवळ कुटुंबियाकडे आला आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी माझी वर्णी सुरवळ कुटुंबियात त्या ठिकाणी लागली आणि मी त्या प्रकारे त्या ठिकाणी राजकारणात आलो आणि नंतर माझ्या खऱ्या अर्थाने राजकारणाची सुरुवात झाली.
हं. बरं, आता सध्या तुम्ही एक मतदारांशी संपर्क साधतायत, त्यांच्या भेटता आहेत, तर एकूण तुम्हाला साधारण तर मतदारांच्या तुम्हाला काय समस्या जाणून आल्यात आणि या प्रभागातल्या पण काय समस्या आहेत?
निश्चितच अतिशय झपाट्याने वेगना वेगाने वाढणारा हा शिरगाव परिसर आहे आणि ज्यावेळेस दोन हजार पंधराला निवडणुका झाल्या आणि मी या ठिकाणी निवडून आलो त्यावेळेसच सुरुवात तर अतिशय गंभीर अशा प्रमाणात होती. कारण मी मागेच सांगितलं की त्यावेळेस जे निवडून आले नगरसेवक दोन हजार दहा साली, नऊ का दहा साली, त्यांनी प्रभागाकडे कुठल्या प्रकारचं लक्ष नाही दिलं आणि दुर्लक्ष केलं, त्यामुळे प्रभागाची अत्यंत बिकट अवस्था झाली होती आणि अशा वेळेस अनेक समस्या त्या ठिकाणी तोंड उघडून अशा बाहेर येत होत्या.
हं.
प्रचंड नागरिकांचे हाल त्या ठिकाणी अनेक किमान नागरिक सुविधांपासून होत होते. अशा वेळेस निवडणुकीच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी नगरसेवक झालो आणि नंतर मग अगदी बारीक बारीक गोष्टीपासून मला त्या ठिकाणी सुरुवात करावी लागली. मग पाण्याचा प्रश्न तर अतिशय गंभीरच होता त्यावेळेस सुद्धा. मग शिरगावमध्येच त्यावेळेस पाच का सहा दिवस पाणी नव्हतं आलं, त्या माध्यमातून त्या निवडणुका झाल्या होत्या अगदी गावात. हा त्यानंतर हा भाग वाढलेला आहे, जो नंतर विकसित झालेला तो भाग नंतर वाढलेला आहे.
हं. हं.
शिरगावची परिस्थिती एवढी गंभीर असताना त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होत गेलं आणि अनेक विकासकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी विकास कामं होत गेली आणि त्या त्यामागे विविध ठिकाणाहून विविध ठिकाणाहून लोक राहायला वास्तव्यास आले. मग त्यांच्यासाठी अनेक नव्या नव्या सुविधा निर्माण करण्याची त्या ठिकाणी प्रामुख्याने मी म्हणेन नवीन म्हणजे रिक्षा स्टँड असेल, एवढा रिक्षा स्टँड पण एकही नव्हता या ठिकाणी.
हं.
अशा प्रकारची परिस्थिती या प्रभागात होती. रस्त्यांची परिस्थिती गंभीर होती, ला दिवा लाईट बत्तीची परिस्थिती गंभीर होती, गटार व्यवस्थाची परिस्थिती गंभीर होती, कचऱ्या आरोग्याचा प्रश्न होता. अशा अनेक असुविधा त्या ठिकाणी होत्या आणि मग त्याच्यावर हळूहळू मात करण्यासाठी त्या ठिकाणी मला प्रयत्न करावा लागेल. निश्चितच आज आपण बघितलं तर एक वेगळ्या प्रकारचा वाढ आमचा या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय.
बरं, आता हा स्लम एरिया म्हटला जातो, थोडासा बऱ्याचशा प्रमाणात तुमचा भाग हा स्लम एरियामध्ये येतो आणि स्लम एरिया म्हटलं की एक वेगळ्याच समस्या उद्भवतात, तर त्या समस्यांचं निराकरण तुम्ही कशा पद्धतीने करणार आहात?
निश्चितच स्लम एरिया थोडा आहे, जास्त नाही आहे माझ्या विभागामध्ये, अगदी थोडाच आहे, म्हणजे पाण्याच्या टाकीकरता जो भाग येतो तो थोडासा भाग येतो माझ्याकडे, फार जास्त नाही आहे.
हं.
पण त्या ठिकाणी बऱ्यापैकी आमच्या सुविधा पुरवण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी निश्चित केलेला आहे. पाणी असेल, दिवाबत्ती असेल, रस्ते असेल, अनेक कामं त्या ठिकाणी केलेली आहेत आणि निश्चित त्या लोकांचंही प्रेम आमच्या बाजूने आणि विश्वास आमच्यावर त्या ठिकाणी आहे.
हं. बरं आता सद
आणि यापुढेही त्यांना त्यातून कसं बाहेर काढता येईल, त्यांच्यासाठी काय करता येईल यासाठी योग्य प्रकारे काम त्या ठिकाणी केलं जाईल आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल.
बरं आता सध्या हे वामन म्हात्रे आणि आत्ताच डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे येऊन गेलेत, त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं, तर एकूण तुम्हाला ह्यांचं नेतृत्व कसं वाटतंय?
निश्चितच शिवसेना ही रस्त्यावर उतरून काम करणारी संघटना आहे.
हं.
बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करायचं आहे.
हं.
या हेतूनच त्या ठिकाणी सर्व नगरसेवक त्या ठिकाणी काम करत असतात आणि आमचे वरिष्ठही त्याच पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून दिलेला सल्ला, त्यांनी दिलेला आम्हाला जे काही विचार आहे तो जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करत असतो.
हं. हं.
आणि निश्चितच लोकांसाठी <clears throat> रस्त्यावरून उतरून त्यांच्या समस्यांसाठी भांडणारी ही शिवसेना ही संघटना आहे आणि त्याच माध्यमातून आम्ही सर्व नगरसेवक त्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहोत आणि त्याच पद्धतीने लोकांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी तत्पर असतो.
बरं, इथल्या मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतंय?
निश्चितच हा जनता जनार्दनाचा कौल आहे.
हं.
निश्चित जनता जनार्दनाचा कौल आहे. आपण आपली सेवा देत राहावं, आपण आपलं सेवा काम करत राहू, इमाने एतबारे काम करत राहू. मागच्या दहा वर्षामध्ये या ठिकाणी कोणीच तिकडे त्या ठिकाणी म्हणजे प्रतिस्पर्धी नव्हता असतात नसल्यातच का परिस्थिती होती. पण निवडणुका आल्यानंतर अनेक जण आपला नशीब आजमावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात.
हं.
मग अशा वेळेस आम्ही त्या ठिकाणी संपूर्णपणे जनतेच्या पाठीमागे खंबीर उभे राहिलो आहोत. प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. पाणी प्रश्न असो, वीज प्रश्न असो, त्या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न असो, दिवाबत्तीचा प्रश्न असो, अनेक प्रश्न <clears throat> साठी त्या ठिकाणी आम्ही प्रखरपणे या प्रशासनाच्या समोर त्या ठिकाणी या समस्येसाठी लढा दिलेला आहे आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. हे सर्व जनता जनतेने त्या ठिकाणी नागरिकांनी बघितलेलं आहे. निश्चितच कोरोनाचा काळ हा अतिशय बिकट काळ होता. अशा परिस्थितीमध्ये कोण म्हणजे नातेसंबंधातले सुद्धा आपले एकमेकाला विचारायला तयार नव्हते. अशा वेळेस आम्ही या ठिकाणी या नगर प्रभागाचा नगरसेवक म्हणून खंबीरपणे जनतेच्या पाठीमागे उभा राहिलो आणि प्रत्येक सेवा त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला केलेला आहे. अगदी जेवण जेवण देण्यापासून, घरी पोहोचवण्यापासून, ते हॉस्पिटलाइज करण्यापासून, त्याला बेड मिळवण्यापासून, त्यांना इंजेक्शन मिळवण्यापासून, त्याला औषधं मिळवण्यापासून, त्यांना ज्या काही सुविधा आपल्याला करता येईल, इंजेक्शन आणायला जरी कोण त्यांच्या घरातलं नसेल तरी माझे काही लोक कार्यकर्ते त्या ठिकाणी होते जे कल्याणला जाऊन त्या ठिकाणी इंजेक्शन्स घेऊन येत होते. अशा प्रकारचं काम या ठिकाणी मागच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आम्हाला करोनामध्ये केलेल्या कामाचं एक समाधान आहे. त्यावेळेस जे काम केलं ते माणुसकी धर्माला धरून होतं आणि ते धरून राहिलेलं काम आजही आमच्या स्मरणा स्मरणात आहे की कशा प्रकारे आपण त्या ठिकाणी लोकांच्या मदतीला येऊ शकलो. आणि निश्चित या प्रभागाचा विचार केला तर आपल्याला दिसून येईल का आपण प्र आपण जर या प्रभागाची फेरी मारली माझ्या पंचेचाळीस क्रमांक वार्ड क्रमांक पंचेचाळीसचे तर आपल्याला एक वेगळा प्रभाग एक विकसित केलेला त्या ठिकाणी दिसून येतील. यातले रस्ते बघितले तुम्ही, प्रॉपर कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी कट टू कट चौक केलेले आहेत, मोठे मोठे चौक आहेत, मोठे मोठे रस्ते आहेत. एक माऊली चौकामध्ये क्रीडांगण आहे, त्याच्यात सभागृह आहे, खेळाडूंसाठी क्रीडांगण केलेलं आहे दूरदृष्टी ठेवून त्याच्यामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट करून त्या त्यामध्ये इंडोर गेमसुद्धा पुढे भविष्यात कशा प्रकारे आपल्या येथील नागरिकांसाठी उपलब्ध करून देता येईल, आपल्या येथील खेळाडूंसाठी कसे उपलब्ध करून देता येईल यासाठी प्रयत्न राहणार आहे. त्याचबरोबर एक प्रभागामध्ये गार्डनची निश्चित कमी होती, त्या गार्डनचं सुद्धा एक चांगल्या प्रकारे काम या ठिकाणी मोहन विलेजच्या ठिकाणी चालू आहे आणि ते भविष्यात एक दोन चार महिन्यामध्येच ते गार्डन पूर्णपणे तयार होईल आणि त्याचा लोकार्पण लोकांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी उपलब्ध होईल. निश्चित एक लाईट व्यवस्था सुद्धा चांगल्या प्रकारची प्रत्येक परिसरामध्ये केलेली आहे. आपण गेल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येक माझ्या वॉर्डमध्ये आपल्याला एक वेगळंपणा त्यासाठी निश्चित दिसून येईल. आणि पाणी समस्या ही या वॉर्डातली प्रामुख्याने मोठी समस्या आहे, पण त्यासाठी वारंवार या प्रशासनाच्या माध्यमातून दाद मागण्याचा आणि समस्या सोडवण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेला आहे. पण निश्चितच ज्या अनेक ठिकाणी आजच्या या परिस्थितीमध्ये बऱ्याच ठिकाणी हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. मी निवडून आलो त्यावेळेस प्र प्रामुख्याने शिरगाव ह्या गावात सुद्धा पाण्याची समस्या होती, पण त्यास निवडून आल्यानंतर मी वेगवेगळ्या प्रकारे नियोजन करून वेगवेगळ्या लाईन टाकून प्रत्येक विभागाला वेगळी लाईन टाकून अशा प्रकारचं नियोजन त्यावेळेसच्या जे काही सरकार वॉटर सप्लायचे अधिकारी होते त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या त्या भागाचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न, पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. पण दिवसेंदिवस इथली लोकसंख्या ही दिवसेंदिवस वाढती आहे, त्यामुळे जेवढं काम करावं तेवढं काम ते तीन ते चार महिन्यासाठी पुरेसं होतं आणि पुन्हा तीन चार महिन्यानंतर तो पाणी प्रश्न जेव्हा अठरा एम एल डी चालू झालं, सन्माननीय पा पाणीपुरवठा मंत्री गुलाबरावजी पाटील यांच्या माध्यम हस्ते त्या योजनेचं या ठिकाणी उद्घाटन झालं, त्यानंतर संपूर्ण शिरगाव परिसर हा टँकरलेस झालेला होता. पण त्यानंतर पुन्हा लोकवस्ती अशा प्रकारे वाढत आहे की त्या सोडवलेला प्रश्न पुन्हा चार ते सहा महिन्यांनी पुन्हा डोकावतो आणि ह्या परिस्थितीत पूर्णपणे मार्ग काढण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. पाण्याच्या टाकीचं सुद्धा काम चालू आहे. येत्या काही दिवसामध्ये त्या पाण्याच्या टाकीचं काम पूर्ण झाल्यानंतर निश्चितपणे या पाण्याचा प्रश्न चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सुटेल अशी मला या ठिकाणी आशा वाटते. निश्चितच ह्या प्रभागामध्ये कामं करत असताना आमचे शहर शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांचं पूर्णपणे पूर्ण म्हणजे पूर्ण सहकार्य या ठिकाणी राहिलेलं आहे. त्यांच्या माध्यमातूनच जी काय कामं झालेली आहेत त्या प्रभागामध्ये त्यांच्या माध्यमातूनच या ठिकाणी झाले तर रस्ते असेल, लाईट व्यवस्था असेल, गटर व्यवस्था असेल, पाणी व्यवस्था असेल, या सगळ्या प्रकारच्या का सुविधा पुरवण्यामध्ये वामनदादा म्हात्रे यांच्यामध्ये यांचा हा सिंहाचा वाटा या ठिकाणी होता. आणि या येत्या निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर सलोनीताई पाटील गायकवाड याही सुद्धा माझ्याबरोबर ज्या एक प्रभागातील उमेदवार आहेत. निश्चितच ते एक चांगलं युवा नेतृत्व या ठिकाणी लोकांच्या पुढे उभं आहे आणि निश्चितच त्यांनाही चांगल्या प्रकारे लोकांचा प्रेम आणि प्रेम मिळेल अशी आशा आहे. आणि त्याचबरोबर यावर्षी न नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होत आहे आणि त्या नगराध्यक्षासाठी सौ वीणाताई म्हात्रे या शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या सौभाग्यवती या उमेदवार आहेत. आणि निश्चित वामनदादांनी केलेलं काम आणि त्यांनी सुद्धा एक नगरसेविका म्हणून मागच्या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी का काम केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे वार्डमधील कामं त्यांनी हाताळलेली आहेत. अनेक नागरिकांच्या समस्या हाताळण्यासाठी त्या नेहमीच पुढाकार घेत होत्या आणि त्यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा प्रका प्रभाग घडवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि ह्या अशा <clears throat> एक चांगल्या नेतृत्व या ठिकाणी उमे नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी आपल्या समोर येत आहे. निश्चित जनतेचाही जनतेतूनही त्यांना चांगल्या प्रकारचं प्रेम या ठिकाणी मिळेल आणि मोठ्या मताधिक्याने या प्रभागमधील शिवसेनेचं पॅनल हे निवडून येईल अशी आशा व्यक्त करतो आणि जनतेचा विश्वास हा आमच्याबरोबर कायम राहील.